आपल्याच आजोबाकडं ओलीस राहिलेला मुघल बादशहा माहिती आहे का? खूपदा इतिहासात या गोष्टी घेत नाहीत. मी आधी नाव सांगतो, दारा शिकोह आणि औरंगजेब. हे दोघंही शहाजहानचे मुलगे. शहाजहानने आपल्या वडिलांविरुद्ध उठाव केला होता. हा शहाजहानच्याच एका मुलाने मोडून काढला, म्हणजे महाबत खान सुरुवातीला, आणि त्याच्यानंतर शहाजहानचा एक परवेज नावाचा मुलगा होता, सॉरी जहांगीरचा, त्यांनी हा उठाव मोडून काढला. शहाजहानचा उपाय चालला नाही आणि शेवटी त्यांनी वडिलांकडे क्षमा याचना मागितली. वडिलांनी पण उदार अंतःकरणाने आपल्या मुलाला क्षमा केली, पण शहाजहान वेडावाकडा वागणार नाही म्हणून ओलीस म्हणून त्यांनी शहाजहानची ही दोन लाडकी मुलं जी आपल्याबरोबर होती, दारा शिकोह आणि औरंगजेब, त्या दोघांनाही ओलीस म्हणून आपल्याकडे ठेवून घेतलं आणि शहाजहानला माफ केलं.